तुमच्या ताकदीवर आणि तुमच्या बळावर मी लढतोय, मी सुद्धा हटणार नाही. पुढे संघर्ष करायचा आहे म्हणजे करायचा. आजच्या बैठकीत काय झालं तेही सांगतो. टाइम आहे का तुम्हाला? हम्म रातभर चलून द्या महाकर कार्यक्रम. बैठक सुरू झाली आणि पाठीमागच्या वेळेस जे आपले उपोषण सोडायला आले होते त्यातले अर्धेच होते. अर्ध्याला टाइमच नाही भेटला. काहीच दुखायला लागलं, काहीला गाडीत लागाना, काहीला गाडी होती, लोड आला इकडे येऊन काय सांगावं. असंच आसन म्हणतो बरं का मी, मला माहीत नाही. अर्धे आले. पाठीमागच्या वेळेस मायबापा तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस उपोषण सोडायला आले त्यावेळेस सगळ्या ताकदीनं आले. लक्षात असू द्या, पुढं तुम्हाला संघर्ष करायचा आहे म्हणून सांगतोय. तुमच्या ताकदीवर आणि तुमच्या बळावर मी लढतोय, मी सुद्धा हटणार नाही. पुढे संघर्ष करायचा आहे म्हणजे करायचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.